दिवाळीच्या पहिल्या दिवशी गाय वासरू पूजनाची प्रथा आहे. त्यानिमित्त तावरे कॉलनी अरण्येश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते रुपेश तुरे यांनी नागरिकांना पूजनासाठी गाय वासरू उपलब्ध केले. यात विशेष म्हणजे एक आंध्र प्रदेश या भागातील पुंगनूर या जातीची एक अडीच फुटी गाय देखील होती. तिला बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. अरण्येश्वर, वाळवेकर नगर, शिवदर्शन परिसरातील महिलांनी येथे गायवासरू पूजन केले. हा उपक्रम रुपेश तुरे हे गेली पंधरा वर्ष करीत आहेत. नागरिकांनी सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी, लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी, आजूबाजूच्या सोसायटी भागातील, बंगल्यातील, बिल्डिंगमधील सर्व दुकानांनी दरवर्षी हा उपक्रम होत असल्यामुळे नागरिकांनी प्रशंसा व कौतुक केले. येथे आलेल्या प्रत्येक कुटुंबास एक पंती भेट देण्यात आली.
नमस्कार, मी रुपेश तुरे. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीनिमित्त वसुबारस आज पहिला दिवस. आपण गाईचं पूजन करतो, गाई वासरूचं. पुंगनूर जातीची एक छोटी गाई, त्याचं पण आपण पूजन करतो. ती स्वतः माझ्या घरात आहे. त्याचं गेली दोन वर्षापासून मी त्याची सेवा करतो आणि येणाऱ्या भाऊबीज निमित्त निराधार महिलांना आपण घरोघरी जाऊन साडी भेट देणार आहोत. आणि सर्वांनी अरण्येश्वर भागामध्ये या गाई पूजनाचा सर्वांनी पूजन करून आनंद उत्साहात पार पाडला.